गावच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी कटिबद्ध अध्यक्षा सौ गीतांजली माने, ढोणेवाडी येथे गटार कामाचा शुभारंभ. गावचा विकास करणे हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचे कर्तव्य असून ग्रामपंचायत सरपंच या नात्याने ढोणेवाडी गावचा सर्वांगीण विकास करणे हे आपले ध्येय आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी आम्ही नेहमी कटिबद्ध असल्याचं मत ढोणेवाडी ग्रामपंचायत अध्यक्षा सौ गीतांजली विजय माने यांनी मांडले आहेत. त्या ढोणेवाडी येथील बाजारपेठ परिसरातील प्रमुख मार्गावरील गटार कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या या समस्येची दखल घेऊन गावच्या प्रमुख मार्गावरील राजू जमादार ते खडकेघर या गटार कामास रोजगार हमी योजनेअंतर्गत साडेतीनशे फूट अंतरासाठी दोन लाखाचा निधी मंजूर झाला असून उपलब्ध निधीतून सदर गटार कामाचा शुभारंभ उपस्थित विद्यमान ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून अध्यक्षा सौ गीतांजली माने यांच्या शुभहस्ते बुधली पूजनाने करण्यात आली. पुढे बोलताना ग्रामपंचायत अध्यक्ष सौ गीतांजली माने म्हणाल्या की ग्रामपंचायतीमार्फत पुन्हा नव्याने चाळीस लाखाचा निधी मंजूर झाला असून लवकरच याही विकास कामाचा शुभारंभ विविध ठिकाणी करण्यात येणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब खोत, शिवाजी नागराळे, दादासो सुतार, सौ संपदा जाधव, सौ कस्तुरी दुगाने, सौ तायव्वा बारवाडे, तानाजी जाधव, विजय माने, खानू दुगाने, निंगाप्पा बारवाडे, सुभाष खोत, सुभाष माळी, अनिल कांबळे, विकास पाटील यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.